काय घडलं होतं नेमकं, काय झालं होतं?
काय नाही, तिथं गाडी थांबलेली होती. मला म्हणले एक फोटो द्या. मग आपलं पेमा करून ते फोटो असा आतमध्ये मुंडी घातली, काचा पॅक केली, गाडीला घेरा वीस टाकून ठेवलं त्यांनी. नीटच उचलून नेले आणि मारू म्हणत होते. इथे एक बुकी घातली आणि दोन्ही हात पॅक केले काचा, तर मरशाला इथे एक बुकी घालून वडगावच्या पुलावर फेकून दिले मला. पण ह्याला नेऊन ड्रायव्हर म्हणत होता, त्याला नेऊन घाटात फेकून देऊ, मारू म्हणजे याला खलासच करायचं म्हणला. मग त्यातल्या एक जणानं मला नको म्हणला, मोठा कुठं नाही म्हणून टाकून दिलं परत पुलावर मला.
गाडी कुठली होती काय?
गाडीचा नंबर एवढा ध्यानात नाही, पण 51 बघितलंय फक्त.
मग त्यांची बोलण्याची भाषा वगैरे काय?
पूर्ण माहिती मुसलमानाचे आहेत तिघ जण, दोघं कोणाचे ते माहित, पण तिघ मुसलमानाचे पट्टी होते.
साधारणतः किती वाजेच्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे?
7:15, 7:30.
बरं. काय म्हणजे नेमका त्यांचा कुठल्या हेतूने तुमच्याशी त्यांनी वाद
हे उद्देश म्हणजे नाही, त्यांचा हेतू एकच होता की ह्याला मारून टाकायचं, दुसरा हेतून नाही. कारण की असं हेतून उचलून नेत नाही कोण. हॉटेलपासून 5 किलोमीटर नेलंय त्यांनी मला, वडगावच्या सिद्धेश्वर वडगावच्या पुलावर फेकून दिले मला नेऊन.
बरं.
ते बी एक जण भेल्यामुळे, नाहीतर एक जण ते ड्रायव्हर म्हणायचं याला मारून टाकायचं म्हणजे टाकू जामखेड पस्तर मी म्हणला ह्याला वर जिथं पडन मरून तिथं टाकून देऊ म्हणत होता.
बरं. तुम्हाला सोडलं कसं त्यांनी मग?
एक जणानं गुचुरीला धरून चलत्या गाडीतनं मग फेकून दिलं ते वडगावच्या पुलावर.
बरं.
मग मी याला ना बघितलं नाही काय नाही, पण मी फिरून उठून बघूस तर गाडी कसा झाली ते लांब बघितलं, 51 नंबर दिसला फक्त. कारण की मला चक्कर आले लागलं माझ्या दोन्ही हात काचात पॅक केल्यामुळे मला काहीच कळायला नाही.
बरं. तक्रार वगैरे केल्या तर नेमकं पोलिसांकडे काय मागणी करणार?
मागणी म्हणजे पूर्ण आरोपी पकडायला लावणार सर. माझ्या जीवाला म्हणजे 100% धोका. त्या दिवशी फोन आलता, त्याची बी गंभीर का मला काय घेतली नाही वाटाणा, आणि हे तर गंभीर का घेतलीच पाहिजे. आज हॉटेलवरून उचलून नेतेच म्हणजे काहीतरी मारायच्या प्लॅनच आहे माझ्यावर, म्हणजे धोक्याचा पिपणी फडफडायच लागलेली, कारण की माझ्यावर टपूनच आहेत त्याला मारायच्या हिशोबानं.
हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांना काही जणांनी मारहाण केली आहे, त्यांचं अपहरण केलंय आणि त्यांना उचलून नेऊन रोडच्या कडेला फेकून दिलंय. यामुळं ते जखमीसुद्धा झालेत आणि दवाखान्यामध्ये उपचारसुद्धा घेत आहेत. मडके हे एक युवा उद्योजक आहेत आणि ते हॉटेल व्यवसायात उतरल्यामुळं त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालंय. कारण की नागेश मडके यांच्या हॉटेल भाग्यश्रीवर जेवणासाठी हजारो लोकांची गर्दी होते. 300, 400, 500 असे हजार लोक दिवसभरात त्या ठिकाणी जेवण करू जातात. क्वालिटी बरोबर क्वांटिटी असल्यामुळं अनेक जण त्या हॉटेलवर जाण्यासाठी प्रसिद्धी देतात. मग आता हॉटेल चालक मालक एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाला की त्यानं थेट त्या ठिकाणी फॉर्च्युनर गाडीच घेतली. आता एका हॉटेल चालकानं 6 महिन्यामध्येच फॉर्च्युनर गाडी घेतल्यामुळं मीडियामध्ये एकच बातमी मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली आणि हॉटेल भाग्यश्रीची सगळीकडं चर्चा सुरू झाली. आता हॉटेल भाग्यश्रीवर किती बोकडं कापले जातात, त्या ठिकाणी लोक किती जेवण करतात, किती ताटं लावले जातात, दररोजचं त्या ठिकाणी किती इन्कम होतं, असं लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून हिशेब लावायला सुरुवात करू लागले आणि हॉटेल भाग्यश्रीची वाह वाह करू लागले. पण मात्र एक दिवस हॉटेल बंद असल्यामुळं काही जणांनी त्या ठिकाणी येऊन तोडफोड केली, मारहाण करण्याचा प्रयत्न केला आणि अशा पद्धतीची घटना मागच्या काही दिवसामध्ये घडली. पण मात्र तारीख आली 23 जुलै 2025ची. 23 जुलै 2025 रोजी हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला 5-6 जणांनी उचललं, गाडीमध्ये टाकलं, म्हणजे गाडीच्या काचामध्ये अडकवलं आणि 5 किलोमीटर नेऊन त्यांना लांब फेकलं. तसं त्यांचा त्यांना मारण्याचाच उद्देश होता असं स्वतः त्या मालकाने सांगितलेलं आहे. पण मात्र रोडच्या कडेला टाकून ते ठिकाणाहून ते पळून गेलेले आहे आणि अशा पद्धतीनं एका मराठी उद्योजकाला मारण्याचा कटकारस्थान काही जणांनी केलंय. आता एकीकडे या संपूर्ण गोष्टींचा आपण विचार केला तर एका व्यक्तीला, एका व्यावसायिकाला अशा पद्धतीनं मारहाण झाली आहे म्हणून दुःख वाटतं, वेदना होतात की खरंच अशा पद्धतीनं एखादा माणूस मोठा होत असेल तर त्याला मारहाण नाही केली पाहिजे, आपणच आपल्या माणसाला मोठं केलं पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र याच गोष्टीची आपण जर दुसरी बाजू तपासून पाहिली तर एक गोष्ट आपल्याला काही योगायोग म्हणावा का काय म्हणावा ती गोष्ट लक्षात येते. ती म्हणजे आता 23 तारखेनंतर 25 तारखेपासून श्रावण महिना सुरू होते आणि श्रावण महिन्यामध्ये काही जण चिकन मटन म्हणजे मांसाहार करत नाहीत आणि त्यामुळं अनेक हॉटेल चालत नाहीत. मग त्याच ऐन वेळेला नागेश मडके यांना काही जण उचलतात, त्या हॉटेल भाग्यश्रीमधून उचलतात, ज्या हॉटेल भाग्यश्रीमध्ये 500-1000 लोकांची एनी टाईम त्या ठिकाणी गर्दी असते. त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावलेले असतात, नागेश मडके यांच्यासमोर बॉडीगार्ड असतात आणि ते बॉडीगार्ड त्यांची सुरक्षा देखील करत असतात. मग एवढ्या लोकांमधून हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला 5 ते 6 जणांनी कसं उचललं आणि कसं नेलं हा देखील मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. पण मात्र ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्रीच्या मालकांना सांगितलेलं आहे की त्यांना फोटो काढण्यासाठी गाडीजवळ बोलवलं होतं आणि त्या गाडीमध्ये फोटो काढण्यासाठी जाणार तेवढ्यात काचा वरी घेतल्या, त्यांचे दोन्ही हात काचामध्ये अटकले आणि गाडी 140च्या स्पीडनं जागेवर निघाली. एवढ्या सुसाट निघाली की त्यांना हालचालही करता आली नाही आणि 5 किलोमीटर नेऊन त्यांना त्या ठिकाणी फेकलं. पण मात्र जेव्हा त्यांनी फोन करून ही सगळी घटना सांगितली तेव्हा त्यांना काही जणांनी त्या ठिकाणी उचललं आणि थेट दवाखान्यामध्ये नेलं. आता पहिली गोष्ट आपण पाहिलेली आहे की एवढ्या गर्दीमधून त्यांना नेमकं कसं उचललं, काय उचललं हे कोणालाही त्या ठिकाणी दिसलं नाही. 7-7:30चा टाईम होता आणि आजकाल 7-7:30 वाजता दिवस माळवत नाही, जास्त काही घनदाट असा अंधार पडत नाही असं चित्र आपल्याला दिसतं. पण मात्र जेव्हा एवढ्या गर्दीमधून त्यांना त्या हॉटेलमधून उचलून ते लोक घेऊन जात होते तेव्हा आजूबाजूच्या लोकांनी त्यांना पाहिलं नाही का? बरं, 5 किलोमीटरपर्यंत जाऊस तर बॉडीगार्ड नेमके काय करत होते, काय कुठं गेले होते, असाच एक मोठा प्रश्न निर्माण होतो. मग गाडी एवढ्या फास्ट गेली, त्यांच्या मागं कोणीच लागलं नाही का, त्या गाडीचा पाठलागसुद्धा केला नाही का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मग नागेश मडके हे फक्त प्रसिद्ध होण्यासाठीच हा सगळा स्टंट करत आहेत का, नाटक करत आहेत का, असा सुद्धा प्रश्न काही जणांनी निर्माण केला आणि तो प्रश्न देखील कमेंटच्या माध्यमातून अनेक जण विचारत आहेत.
आता एखाद्या माणसाला प्रसिद्धी मिळाली, एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळाली तर त्या माणसाने ती प्रसिद्धी जपून ठेवलं पाहिजे आणि आपलं जे कार्य आहे ते काम आहे त्याच पद्धतीनं चालू ठेवलं पाहिजे. पण मात्र प्रसिद्धीची हवा डोक्यामध्ये गेल्यामुळं आणि आता नेमकाच श्रावण महिना लागल्यामुळं आता श्रावण महिन्यामध्ये हॉटेल बंद ठेवावं चालू ठेवावं ह्या प्रश्न त्यांना पडलेला असावा, म्हणून कदाचित हा सगळा प्रकार घडलेला असावा असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. पण मात्र ज्या पद्धतीने ही संपूर्ण घटना घडली आहे, खरंच त्यांना मारहाण झाली असेल, त्यांना अशा पद्धतीनं मारहाण केली असेल तर त्या जे आरोपी आहेत त्या आरोपींवर कठोरातली कठोर, कडाकातली कडक कारवाई झाली पाहिजे आणि पोलिसांना सुद्धा लवकरात लवकर ॲक्शन घेतली पाहिजे. आणि ही जी घटना घडली आहे ती खरंच सत्य आहे, खोटी आहे, काय आहे या संपूर्ण गोष्टींचा तपास लावायला पाहिजे, जेणेकरून जे काही सत्य आहे ते लवकर बाहेर येईल. आणि सोशल मीडियावर ज्या लोकांना म्हणजे दुःख वाटतंय मारहाण झाली म्हणून हे झालंय, ते आरोपी कोण आहेत यांचा तपास लवकर लागला पाहिजे असं सुद्धा बऱ्याच जणांना वाटतंय. आता ज्या पद्धतीने ही संपूर्ण घटना घडली आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.